विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या इयत्ता तिसरीच्या परिसर अभ्यासाच्या पाठ्यपुस्तकातील 15वा पाठ आपले शरीर हा पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या पाठामध्ये आपण आपल्या शरीराचे काही अवयव आणि त्यांची कामं, त्याचप्रमाणे ते अवयव कशासाठी वापरले जातात याविषयीची माहिती पाहणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीनं आपल्याला या पाठात आपल्या शरीराचे महत्त्वाचे अवयव आणि त्यांची कार्य समजावून दिलेले आहेत. चला तर आपण पाठाला सुरुवात करूया. या पाठामध्ये आपल्याला सुरुवातीला काही चित्र दिसत आहेत. या चित्रामध्ये तुमच्याच वयाची काही मुलं ही कवायत करताना किंवा ट्रॅफिक पोलिसाचं काम करताना, डोक्यावरती हॅट घालत असताना एक छोटी मुलगी दिसते आहे. त्याचप्रमाणे नर्सचा पोशाख परिधान करून बाहुलीबरोबर खेळ खेळताना, त्याचप्रमाणे फुटबॉल खेळताना, त्याचप्रमाणे जर आपण एका बाजूला पाहिलं तर बसमधील वाहक म्हणजेच कंडक्टर याचा रोल करताना एक मुलगा आपल्याला दिसतो आहे. ही सगळी कामं आपल्याला चित्रामध्ये दिसत आहेत, पण तुम्ही जर नीट चित्रांकडे पाहिलं तर प्रत्येक चित्रामध्ये ही मुलं एक वेगवेगळा अवयव वापरत आहेत, शरीराचे भाग वापरत आहेत. पहिल्या चित्रामध्ये सलामी देण्यासाठी हात वापरला जातो आहे. दुसऱ्या चित्रात गाड्यांना थांबवण्यासाठी हाताचा वापर केला जात आहे. ही छोटीशी मुलगी चित्रामध्ये जर पाहिलं आपण तर डोक्यावरती हॅट घालत आहे, पायानं चेंडू टोलावला जात आहे, हाताचा वापर इंजेक्शन देण्यासाठी केला जातो आहे, इंजेक्शन कडे पाहण्यासाठी डोळे वापरले जात आहेत, हातामध्ये नोटपॅड पकडण्यासाठी हात वापरला आहे. कंडक्टर ज्यावेळी तिकीट काढत आहे बसमध्ये त्यावेळी आधारासाठी हात वापरत आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या हातामध्ये त्यानं तिकीट काढण्याची मशीन घेतलेली आहे.
या साऱ्या चित्रामध्ये शरीराचे वेगवेगळे अवयव वापरले जात आहेत. आपल्याला एक काम सांगितलेलं आहे, शरीराचे भाग ओळखा आणि एक चित्र दिलेलं आहे. या चित्रामध्ये आपल्याला शरीराचे भाग ओळखायचे आहेत. कपाळ, गाल, नाक आणि कान. कपाळ जर आपण पाहिलं तर या भागाला कपाळ असं म्हणतात. कान, नाक आणि गाल हे अवयव आपल्याला इथं दिसत आहेत. त्याचप्रमाणे पोट आणि छाती, पोट आणि छाती, छातीचा भाग इथं आहे आणि पोटाचा भाग इथं आहे. त्याचप्रमाणे दंड, मनगट आणि तळहात. आता आपण हाताकडे पाहूया. दंड या भागामध्ये आहे, मी इथं खून करतोय बघा. त्यानंतर मनगट, मनगट या भागाला म्हणायचं आणि तळहात, तळहात इथं आहे, आतील बाजूला तळहात असं म्हटलेलं आहे. मांडी, गुडघे आणि पाऊल. आपण पायाकडे जाऊया. मांडीचा भाग हा आहे, गुडघे इथं आहेत आणि पाऊल हे पावलावरती बूट चढवलेला आहे. अशा पद्धतीनं चित्रामध्ये आपण वेगवेगळे अवयव पाहिले. आता आपण शरीराची रचना पाहूया. शरीराची रचना जर आपण पाहिली तर शरीरामध्ये डोके, धड, हात आणि पाय हे शरीराचे मुख्य भाग होत. शरीराचे मुख्य भाग कोणते असा प्रश्न आपल्याला विचारला तर आपल्याला सांगता आलं पाहिजे. डोके, धड, हात आणि पाय. डोके, धड, हात आणि पाय हे शरीराचे मुख्य भाग आहेत. आता परत एकदा आपण मूळ चित्राकडे जाऊया आणि धड म्हणजे काय हे समजावून घेऊया. आपण जर चित्र नीट पाहिलं तर हे डोके आहे, हा डोक्याचा भाग आहे. त्यानंतर हा हात आहे, हे दोन्ही हात आहेत. जरा आपण चित्र स्पष्टपणे पाहूया. परत एकदा आपण लक्ष देऊन पाहायचं आहे. तर डोक्याचा भाग इथं आहे, हात इथं आहेत आणि पाय इथं आहेत. हे चार भाग बाजूला वगळले तर हे जे शिल्लक भाग राहतो आहे त्याला धड असं म्हणतात. त्याला काय म्हणायचं? धड. आणि या धडालाच डोके जोडलेले असतं, त्यानंतर हात जोडलेले असतात आणि पाय जोडलेले असतात. धडालाच काय जोडलेलं असतं? डोके, हात आणि पाय. हे लक्षात ठेवायचं आहे. आता डोक्याबद्दल माहिती घेऊया. डोक्यावरती केस असतात, कपाळाखाली दोन डोळे असतात, भुवया आणि पापण्या असतात, दोन बाजूंना दोन कान असतात, समोरच्या बाजूला नाक असते, नाकाखाली तोंड असते, तोंडाखाली हनुवटी असते. डोके आणि धड यांना जोडणारा शरीराचा भाग म्हणजे मान होय. लक्षात ठेवा. आणि मानेच्या पुढच्या भागास गळा असे म्हणतात. आता एकदा आपण चित्राकडे परत जाऊया. बघा, डोक्यावरती केस असतात, डोक्यावरती केस असतात. आपण डोके या अवयवाची माहिती घेतोय. डोक्यावरती केस असतात आणि कपाळावरती इथं आपण जर पाहिलं तर हे कपाळ आहे. कपाळाच्या खालच्या बाजूला डोळे असतात, त्याचप्रमाणे दोन कान असतात. त्यानंतर समोरच्या बाजूला नाक असते. समोरच्या बाजूला काय आहे? नाक आहे. नाकाखाली तोंड आहे. नाकाखाली काय आहे? तोंड आहे. आणि तोंडाच्या खाली जो हा भाग आहे त्याला हनुवटी असे म्हणतात. हनुवटी लक्षात ठेवायचं आहे. बघा, डोक्यावरती किती अवयव आहेत हे समजावून घ्या. केस, कान, नाक, तोंड, हनुवटी, डोळे हे सगळे अवयव डोक्यावरती त्याची रचना केलेली आहे. आणि आपण जर नीट पाहिलं तर हे जे धड आहे, धडाला डोकं जे जोडलेलं आहे ते कशानं जोडलेलं आहे? मानेनं जोडलेलं आहे. धड आणि डोके यांना जोडणारा अवयव कोणता आहे? तर धड आणि डोके यांना जोडणारा अवयव मान हा आहे. आणि मानेचा जो पुढचा भाग आहे, मानेचा पुढचा जो भाग आहे त्याला गळा असं म्हणतात. मानेच्या पुढच्या भागाला गळा असं म्हणतात, हे लक्षात ठेवायचं आहे. आता आपण पुढचा भाग पाहूया, धड. धड म्हणजे काय? तर छाती, पोट आणि पाठ. छाती, पोट आणि पाठ मिळून धड बनते. धड कशाने बनते? तर धड बनते छाती अधिक पोट आणि पाठ यांनी मिळून काय बनतं? धड. लक्षात ठेवायचं आहे. धडाला हात जोडलेला असतो. धडाला जिथं हात जोडलेला असतो त्याला काय म्हणायचं? खांदा. त्या भागाला खांदा असं म्हणायचं. जिथं धडाला हात जोडलेला असतो त्याला खांदा असं म्हणतात. आणि धडाला पाय जोडलेला असतो त्या भागाला खुबा असं म्हणतात. ज्या ठिकाणी धडाला पाय जोडलेला असतो त्याला खुबा असं म्हटलं जातं. आता हाताविषयी आपण महत्त्वाची माहिती घेऊया. इथं तुम्हाला चित्र दिसतंय आणि चित्रामध्ये हाताचे काही भाग दाखवलेले आहेत. इथं आपण पाहिलं धडाला जिथं हात जोडलेला असतो त्याला आपण काय म्हटलेलं आहे? खांदा. आणि या हाताचे काही महत्त्वाचे भाग पडतात. पहिला भाग आहे दंड. कुठपर्यंत आहे दंड? कोपरापर्यंत. खांदा ते कोपर याच्या दरम्यान दंड आहे. त्यानंतर कोपर, त्यानंतर कोपर ते मनगट, कोपर ते मनगट तिथं अग्रबाहू आहे. अग्रबाहू शब्द थोडासा अवघड आहे, लक्षात ठेवा. अग्र, अग्र म्हणजे पुढचा, बाहू दंडालाच समानार्थी शब्द आहे बाहू किंवा भुजा, आणि अग्रबाहू म्हणजे हाताचा पुढचा भाग, तो कुठं आहे? कोपर आणि मनगट याच्यामध्ये. त्यानंतर तळहात आणि बोटे. हाताचे भाग आपल्याला सांगता आले पाहिजेत. दंड, कोपर, अग्रबाहू, मनगट, तळहात आणि बोटे. हाताचे कोणकोणते भाग आहेत असा जर प्रश्न आपल्याला विचारला तर आपलं अचूक उत्तर आलं पाहिजे, आपल्याला पटपट सांगता आलं पाहिजे. हाताचे भाग आहेत दंड, कोपर, अग्रबाहू, मनगट, तळहात आणि बोटे. आता हाताची बोटे जी आहेत ती पंजाचा भाग असतात, लक्षात घ्या. आपल्या हाताची जी बोटे आहेत ती कशाचा भाग आहेत? हाताच्या पंजाचा भाग आहेत. आणि दंड आणि अग्रबाहू यांना जोडणारा भाग म्हणजे कोपर, लक्षात ठेवा. दंड हा दंड आहे आणि अग्रबाहू हा आहे. दंडाला आणि अग्रबाहूला कशाने जोडलंय? कोपरानं जोडलंय. आपण आधी पाहिलं डोक्याला आणि धडाला कशानं जोडलंय? तर मानेनं जोडलेलं आहे. मान हा अवयव जोडतो. तसं दंड आणि अग्रबाहू या दोघांना कोण जोडतं? तर या दोघांना जोडतो कोपर, लक्षात ठेवायचं आहे. आणि त्याचप्रमाणे अग्रबाहू आणि तळहात किंवा पंजा यांना जोडणारा भाग म्हणजे मनगट, लक्षात ठेवायचं. अग्रबाहू आणि तळहात किंवा पंजा यांना जोडणारा भाग म्हणजे मनगट. आपण बघा हाताचे भाग पाहिले, कोपर आणि मनगट कशाला जोडतं हे देखील आता पाहिलेलं आहे. आता तशीच माहिती आपण पायाबद्दल पाहणार आहे. पायाची इथं पायाचं एक चित्र आपल्याला दिलेलं आहे, ते लक्षपूर्वक पहा. तर पायाचे तीन प्रमुख भाग पडतात, मांडी, तंगडी आणि पाऊल. बघा मांडी इथे चित्रामध्ये आपल्याला दिसतंय, मांडी, तंगडी आणि पाऊल हे तीन भाग पडतात.
आता इथं जर व्यवस्थित पाहिलं तर मांडी आणि तंगडी यांना जोडणारा भाग म्हणजे काय? गुडघा. तुमच्या लक्षात आला असेल. त्याचप्रमाणे तंगडी आणि पाऊल यांना जोडणारा भाग म्हणजे घोटा. लक्षात ठेवायचा आहे, गुडघा आणि घोटा हे दोन शब्द लक्षात ठेवा. गुडघा कशाला जोडतो? मांडी आणि तंगडी यांना जोडतो गुडघा, आणि तंगडी आणि पाऊल यांना जोडतो घोटा. लक्षात ठेवायचे. आणि पायाची बोटे. पायाचे तीन प्रमुख भाग पाहिले, मांडी, तंगडी आणि पाऊल. मांडी आणि तंगडी यांना जोडतो गुडघा आणि तंगडी व पाऊल यांना जोडतो घोटा. त्याचप्रमाणे पाऊलाला बोटे असतात, हे लक्षात ठेवायचं आहे. आता एक शब्द आपल्याला शिकायचा आहे, नवीन शब्द आहे अवयव. अवयव म्हणजे काय? तर ठराविक कामासाठी वापरला जाणारा शरीराचा भाग. ठराविक कामासाठी जो शरीराचा भाग वापरला जातो त्याला अवयव असं म्हणतात. अवयवाला इंद्रिय असेही म्हणतात. लक्षात ठेवा, अवयवाला दुसरं नाव काय आहे तर इंद्रिय. आपण बघा एक शब्द शिकलेलो आहोत, ज्ञानेंद्रिय. आपल्याला माहिती आहे आपल्याला 5 ज्ञानेंद्रिय आहेत. इंद्रिय म्हणजे काय तर अवयव. ज्ञानेंद्रिय ज्ञान देणारे अवयव. आणि आपल्याला माहित आहे त्वचा, जीभ, डोळे, कान आणि नाक ही 5 ज्ञानेंद्रिये आहेत. तर अवयव या शब्दाचा अर्थ आपण समजावून घेतोय. ठराविक कामासाठी वापरला जाणारा शरीराचा भाग म्हणजे अवयव. अवयवाला इंद्रिय असे म्हणतात. चालण्यासाठी पाय वापरले जातात म्हणून पाय आपले अवयव आहेत. त्याचप्रमाणे ऐकण्यासाठी कान वापरले जातात म्हणून कान हे आपले अवयव आहेत. ठराविक कामासाठी वापरला जाणारा शरीराचा भाग म्हणजे अवयव. अवयवाला इंद्रिय असं म्हटलं जातं. चालण्यासाठी पाय वापरले जातात म्हणून पाय हा आपला अवयव. ऐकण्यासाठी कान वापरले जातात म्हणून कान हा आपला अवयव आहे. बाह्यावयव शब्द नीट बघा, व्यवस्थित बघा. बाह्यावयव, बाह्यावयव याच्यामध्ये बाह्य आणि अवयव असे दोन शब्द आलेत. बाह्य म्हणजे काय? बाहेरच्या बाजूला असणारा. अवयव म्हणजे शरीराचा ठराविक कामासाठी वापरला जाणारा भाग. शरीराच्या बाहेरच्या बाजूस असणारे अवयव म्हणजे बाह्यावयव. लक्षात घ्या, शरीराच्या बाहेरच्या बाजूला असणारे अवयव म्हणजे बाह्य अवयव. मग बाह्य अवयवांना बाह्येंद्रिय असंही म्हणतात. आपण पाहिलंय अवयवाला दुसरा शब्द आहे इंद्रिय. म्हणून जसं बाह्य अवयव तसं बाह्येंद्रिय असा एक शब्द नवीन येतो. मग कान, नाक, हात, पाय हे आपले अवयव आहेत आणि ते शरीराच्या बाहेरच्या बाजूला आहेत, म्हणून त्यांना बाह्य अवयव किंवा बाह्येंद्रिय असं आपण म्हणू शकतो. आपल्याला बाह्य अवयवांची नावं सांगा असा जर प्रश्न विचारला तर आपल्याला सांगता आलं पाहिजे कान, नाक, डोळे, हे जे हात, पाय हे सगळे जे अवयव आहेत ते सगळे बाह्य अवयव आहेत. आता एक प्रश्न आपल्याला विचारला आहे, गुडघ्यात पाय न वाकवता कसे चालाल? गुडघ्यामध्ये पाय वाकवायचा नाही आणि मग चालता येईल का आपल्याला? तर अशक्य आहे. गुडघे जर गुडघ्यामध्ये पाय वाकवले नाहीत तर चालणं सहज शक्य नाही. चालता येईल पण सहज चालता येणार नाही. कोपर न वाकवता केस कसे विंचराल? कोपर न वाकवता आपल्याला केस विंचरता येणार नाहीत, कारण त्या ठिकाणी अग्रबाहू आणि दंड याच्यामध्ये जोडणारा भाग हा कोपर आहे आणि कोपरातून हात वळवल्याशिवाय आपल्याला तो डोक्याकडे हात नेता येणार नाही आणि ते शक्य नाही. शरीराची हालचाल. विटी दांडूचा खेळातील दांडू घ्या, तो वाकवायचा प्रयत्न करा. दांडू वाकतो का? नाही वाकत. का वाकत नाही? समजा आपले हातपाय जर वाकले नसते तर आपल्याला हालचाल करता आली असती का? नसते आली. आपल्या शरीराचे कोणकोणते अवयव वाकतात असा प्रश्न विचारला आहे आपल्याला. बघा, आरशासमोर उभे राहा आणि चित्रात दाखवल्याप्रमाणे मानेची हालचाल करून पहा. इथं पुढं मागं मान केलेली आहे, मान वळवलेली आहे डावीकडं, समोर, उजवीकडं. त्याचप्रमाणे एका बाजूने मान वळवलेली आहे. तर आपले हलणारे अवयव जे आहेत त्यामध्ये पहिला अवयव शरीराचा आहे मान. मान पुढे झुकते, मागे वाकते, डावीकडे वळते, उजवीकडे वळते. त्याचप्रमाणे डावीकडे वाकते, उजवीकडे वाकते. आपल्याला मान वळवता येते, मानेची हालचाल करता येते. त्याचप्रमाणे हात, आपल्याला खांदा, कोपर आणि मनगट या ठिकाणी आपला हात वाकू शकतो. खांद्याच्या ठिकाणी हात वाकू शकतो, इथं चित्रामध्ये दाखवलेला आहे. कोपराच्या ठिकाणी हात वाकू शकतो, मनगटाच्या ठिकाणी हात वाकू शकतो, हेही आपल्याला इथं चित्रामध्ये दिसत आहे.
त्याचप्रमाणे आपण हाताची मूठ वळवू शकतो आणि हाताची मूठ मिटते, त्याच्यामुळं आपण अनेक कामं करू शकतो, लिहू शकतो, लाडू वळू शकतो. हातामध्ये बाळ खुळखुळा घेऊन खेळता आहे, पाण्याची बादली उचलून नेऊ शकतो, कारण हात हा वळणारा अवयव आहे. त्याचप्रमाणे आणखी एक अवयव आहे कंबर. आपलं जे धड आहे ते फक्त कमरेपाशी वाकू शकतं, लक्षात ठेवायचं. आपलं जे धड आहे ते कुठं वाकू शकतं? फक्त कमरेजवळ. म्हणूनच आपल्याला खाली वाकता येते, त्यामुळे बरीच कामे सोपे होतात. खाली पडलेली वस्तू जर उचलायची असेल तर आपल्याला कमरेत वाकावं लागतं. बुटाचे बंद बांधता येतात, खेळताना अडचण येत नाही. इथे एक छोटीशी मुलगी चेंडू बरोबर खेळत आहे हे आपल्याला दिसतंय. तर धड कमरेत वाकतं आहे, त्याच्यामुळेच आपल्याला ही कामं करता येतात. त्याचप्रमाणे जो पाय आहे तो पाय खुब्यामध्ये, गुडघ्यात आणि घोट्यात वाकू शकतो. इथं आपण जर पाहिलं चित्रामध्ये तर गुडघ्यामध्ये पाय वाकलेला आहे तर आपल्याला दिसतंय. त्याचप्रमाणे घोट्याच्या ठिकाणी पाय वाकलेला आहे. इथं टाचा वर करून मुलगा उभा आहे हे आपल्याला दिसत आहे. खुब्यामध्ये पाय इथं वाकतो आहे. इथं सुरीला धार लावायचं काम चालू आहे. तर आपल्याला दिसतंय ही मुलगी दोर उड्या खेळते तर पाय गुडघ्यात वाकतायत, खुब्यामध्ये वाकतायत, धावताना गुडघ्यात पाय वाकतायत, घोट्यामध्ये पाय वाकत आहेत. सैनिक उभा आहे त्याचेही त्या ठिकाणी गुडघ्यामध्ये आणि खुब्यामध्ये पाय वाकलेले आपल्याला दिसू शकतात. आणि त्याच्यामुळं आपण चालू शकतो, उभे राहू शकतो, पळू शकतो, जिन्यावरून चढू शकतो, उतरू शकतो, उड्या मारू शकतो, यंत्रे चालवू शकतो. जर पाय वाकत नसते तर आपल्याला हे करता आलं नसतं. बाळांनो, एकच काम आहे पण त्याच्या पद्धती अनेक आहेत. तुम्ही जर ही कृती करून पाहिली तर तुमच्या लक्षात येईल. एके दिवशी तोंडानं अजिबात बोलायचं नाही असं जर तुम्ही ठरवलं आणि काही गोष्टी समोरच्याला खुणा करूनच सांगायच्यात, म्हणजे जाऊ की थांबू, हे खुणा करून जर प्रश्न विचारला समोरच्यानं तर आपल्याला सांगायचंय थांबा, हे खून करून सांगायचंय. तुम्हाला जर विचारलं भाजी कशी झाली, खून करून सांगा भाजी मस्त झाली आहे. तुम्हाला सांगितलं मांजर आजारी आहे, खुणा करून विचारा त्याला काय झाले आहे. तुम्हाला विचारले हवा कशी आहे, खून करून सांगा थंडी वाजत आहे. तुम्हाला ही सगळ्या खुणा इथं समोर दिसत आहेत. जाऊ की थांबू, थांब, भाजी कशी झाली आहे, छान झाली आहे, मांजराला काय झाले आहे, थंडी वाजत आहे, या सगळ्या खुणा आहेत. आपण एकमेकाशी तोंडाने बोलतो, पण हा खुणांचा खेळ खेळताना आपण हात, डोळे, त्याचप्रमाणे शरीराचे धड या सगळ्याची थोडीशी हालचाल केलेली आहे आणि आपले हावभाव दाखवलेले आहेत. काय करावे बरे? उंच फळीवरील लाडवांचा डबा काढायचा आहे, हात तर पोचत नाही, काय करावं लागेल? तर आपल्याला कुठलंही काम करताना वेगवेगळ्या पद्धतीची निवड करता येते. नेहमीच्या पद्धतीने काम होत नसेल तर कधी इतरांची मदत घेता येते. आता उंच फळीवरचा लाडवांचा डबा काढायचा असेल आणि आपला हात पोचत नसेल तर आपण काय करणार आहोत? तर एखादं स्टूल घेणार आहोत, एखादी खुर्ची घेणार आहोत, त्याच्यावरती उभे राहून मग तो डबा काढणार आहोत. किंवा घरातल्या मोठ्या माणसाला ज्याची उंची जास्त आहे त्याला सांगणार आहोत मला डबा काढून द्या, किंवा टाचा उंच करून आपल्या हाताला तो डबा येतोय का हे आपण पाहणार आहोत. अशा पद्धतीने एकच काम आहे त्यासाठी वेगवेगळ्या पद्धती आपल्याला वापरता येतील. ताईच्या कडेवर बसल्यामुळे बाळाचं कोणतं काम झालं हे चित्रामध्ये बघून तुम्ही सांगू शकता. बाळाची उंची खिडकीपर्यंत पोहोचत नव्हती, ताईच्या कडेवर बसल्यामुळं बाळाला बाहेरचं दृश्य पाहता येत आहे आणि तो ताईला बाहेर काहीतरी दाखवत आहे हे आपल्याला सांगता येईल. आणखी बाळांनो बघा, जगामध्ये खूप लोक आहेत पण सगळ्यांना अवयव तेच आहेत, तरी सुद्धा एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीसारखी दिसत नाही. सगळेजण सारखे नाहीत, कारण प्रत्येकाच्या शरीराची ठेवण निरनिराळी असते. सगळेजण वेगळे का दिसतात? त्याचं उत्तर आहे प्रत्येकाच्या शरीराची ठेवण ही वेगवेगळी असते. कुणाची उंची कमी असते, कुणाची जास्त असते, जाडी कमी जास्त असते, केसांची ठेवण वेगवेगळी असते, चेहरेपट्टी जी आहे ती वेगवेगळी असते आणि त्यामुळं संपूर्ण जगात तुमच्यासारखं तुम्हीच दिसत असता. प्रत्येक जण हा काय आहे? वेगवेगळा आहे. इथं एक छायाचित्र दिसतंय आपल्याला, इथं प्रत्येक जण हा वेगळा दिसत आहे. बाळांनो, कधी कधी जुळ्या बहिणी किंवा जुळे भाऊ अगदी एकसारखे दिसतात. आपल्याला माहिती आहे, आपण पाहिलेलं आहे आजूबाजूला जुळे भाऊ बहिणी या अगदी एकसारखे दिसतात, पण त्यांच्यात देखील थोडासा फरक असतोच. बारकाईनं पाहिलं तर त्या दोघांमध्ये आपल्याला फरक दिसतो आणि आपण त्यांना ओळखू शकतो. बाळांनो, आपण काय शिकलो तर डोके, धड, हात आणि पाय हे शरीराचे मुख्य भाग आहेत. छाती, पोट आणि पाठ हे मिळून धड बनते. डोके, हात, पाय हे धडाला जोडलेले असतात हे आपण शिकलो. डोके आणि धड जोडणारा शरीराचा भाग म्हणजे मान होय हे आपण शिकलो. हात खांद्याच्या ठिकाणी तर पाय खुब्यात धडाला जोडलेले असतात हे आपण शिकलेलो आहोत. शरीर विशिष्ट ठिकाणी वाकू शकते म्हणून आपण हालचाली करू शकतो. मान, हात, पाय आणि कंबर यांच्या मदतीने शरीराच्या हालचाली होतात हे देखील आजच्या पाठात आपण शिकलेलो आहोत. एक लक्षात ठेवा बाळांनो, आपण सर्व कामे शरीराच्या मदतीने करत असतो. आपली जी सगळी कामं होत असतात ती शरीराच्या मदतीने होत असतात. त्यामुळं आपल्या शरीराची काळजी ही आपणच घेतली पाहिजे हे लक्षात ठेवा आणि शरीराची काळजी घेण्याचा प्रयत्न करा.
आपल्या आईवडिलांकडून शरीराची निगा कशी राखायची हे समजून घ्या आणि आपले आईवडील, आपले शिक्षक आपले शरीर कसं व्यवस्थित ठेवायचं याविषयी घरामध्ये, वर्गामध्ये सांगत असतात. त्या सूचनांचं पालन करा, म्हणजे तुम्ही निश्चितपणे तुमचं शरीर व्यवस्थित ठेवू शकाल. त्याचप्रमाणे वेळोवेळी व्यायाम करत चला, चांगल्या सवयी आपल्या अंगी बांधून घ्या, म्हणजे निश्चितपणे तुमचं शरीर हे निरोगी राहायला मदत होईल. तुमच्या अभ्यासाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.